सिंह त्याच्या तोंडावर ओघळत येणारे रक्त चाटत जमिनीवर बसला. पण त्या सिंहिणी आक्रमक झाल्या होत्या. डरकाळी फोडून त्या मंबाजीवर धावून आल्या. दोघींनी एकाच वेळी त्याच्या अंगावर झेप घेतली होती. त्याने एकेका हाताने दोन्ही सिंहिणीचा गळा आपल्या पंजात पकडून ठेवला होता. आपल्या विशाल देहाचा परिचय देत त्याने सगळी शक्ती आपल्या दोन्ही पंजात उतरवली होती. नियमितपणे व्यायाम करून पिळदार बनवलेले त्याचे शरीर त्या दोन सिंहिणीच्या ताकदीला जुमानत नव्हते. त्या सिंहिणी मागच्या पायावर उभ्या राहिल्या होत्या, डरकाळ्या फोडत होत्या. त्याने संपूर्ण ताकदीनिशी त्या सिंहिणीचा गळा आवळून धरला होता. त्या सिंहिणी आता हल्ला करण्यासाठी नव्हे तर त्याच्या मजबूत पंजातून सुटका करून घेण्यासाठी धडपडत होत्या. पण मंबाजीला त्या सिंहिणीवर दया येत नव्हती. हिंस्त्रपणे दातोट खाऊन तो आपल्या छातीतून हुंकार भरत होता. तो त्या हिंस्र पशूंपेक्षा अधिक हिंस्र भासत होता. त्याचे डोळे क्रोधाने लालबुंद झाले होते. आपले दात विस्फारून तो मोठ्याने ओरडला आणि वेगाने आपले दोन्ही हात जवळ आणून त्या दोन्ही सिंहिणीचे डोके एकमेकांना आपटले. त्या खाली कोसळल्या. त्या जागच्या जागी हलल्या नाहीत. मंबाजीने आपल्या कमरेतून आणखी एक खंजीर काढला आणि हिंस्रपणे एका सिंहिणीच्या मानेत खुपसू लागला. तो झपाट्याने खंजीर चालवत होता. ती सिंहीण रक्ताच्या थारोळ्यात गतप्राण झाली होती याचेही त्याला भान उरले नव्हते. खंजिराच्या प्रत्येक वाराने त्या सिंहिणीच्या मानेतून निघणाऱ्या रक्ताच्या चिळकांड्या त्याच्या चेहऱ्यावर पसरत होत्या. त्याचा चेहरा त्या सिंहिणीच्या रक्ताने पूर्णपणे माखला होता. ते रक्त त्याच्या चेहऱ्यावरून ओघळून जमिनीवर टपकत होते. तो बेभान होऊन खंजिराचे वार करतच होता. मग अचानक त्याने वार त्याच्या मागच्या बाजूला केला. तो खंजीर दुसऱ्या सिंहिणीच्या मस्तकात घुसला. त्या सिंहिणीने केव्हाचा त्याचा पाय दातात घट्ट पकडून ठेवला होता, पण तो इतका क्रूरपणे त्या सिंहिणीवर वार करण्यात बेभान झाला होता की त्याला त्याच्या चावण्याची वेदनाही त्याला जाणवली नव्हती. ज्यावेळी तो काहीसा भानावर आला तेव्हा त्याला ती वेदना जाणवली आणि मग त्याने मागे वळून वार केला. ती दुसरी सिंहीण देखील गतप्राण झाली होती. मग त्याने आपला जखमी पाय बाजूला सारला आणि मोठ्याने श्वास सोडत जमिनीवर बसला. एव्हाना नाईक त्याच्याजवळ आले होते. ते त्याच्या समोर बसले. मंबाजी आपल्या क्रोधाला नियंत्रणात आणण्यासाठी मोठमोठ्याने श्वास घेत होता. नायकाने आपल्या धोतराचा एक सोगा फाडून त्याच्या चेहऱ्यावरचे सिंहिणीचे रक्त पुसले. त्याचे रक्ताने माखलेले हात पुसले. मग एक श्वास सोडून त्याने स्मित करत मंबाजीच्या चेहऱ्याकडे पाहिले. तो आता काहीसा शांत झाला होता. नायकाने धोतराचा आणखी एक सोगा फाडून त्याच्या पोटरीवरच्या जखमेवर घट्ट बांधला. मग ते म्हणाले, मंबाजी उठ, मंबाजीच्या खांद्यावर थोपटत नाईक बोलू लागले, उठ, आपल्याला इथून लवकरात लवकर निघावं लागेल. इथं सांडलेल्या रक्ताच्या वासानं तरस किंवा लांडगे येतील. उठ चल. नायकाने आपल्या हाताचा आधार देऊन त्याला उठवले आणि त्याची पाठ थोपटली. तो घामाने ओलाचिंब झाला होता. तुझ्यातल्या ताकदीला आणि चपळतेला तू प्रशिक्षण घेत असतानाच मी तुला ओळखलं होतं, म्हणून मी तुझी ह्या मोहिमेसाठी निवड केले. चल आणि जखमांना लवकर भरून काढ. मोहिमेवर अटीतटीच्या प्रसंगी तुला एकट्याला सुरतेच्या किल्ल्यातील सैनिकांना चिरायचं आहे, अगदी असंच हिंस्रपणे. आपल्या खांद्यावर नायकांचा हात आणि त्यांना आपल्यावर टाकलेला विश्वास बघून मंबाजी उत्साहाने आणि आत्मविश्वासाने ताठ झाला होता. तो आपली छाती फुगवून मान ताठ करत म्हणाला, तुमचा माझ्यावरचा विश्वास कधीच खोटा ठरणार नाही नाईक. रायाजीने खांद्यावर घेतलेल्या मृत रानटी कुत्र्याला डोंगरावरून खाली फेकले. तो वळला तसे गौराने आणखी एका रानटी कुत्र्याच्या पार्थिवाला त्याच्याकडे भिरकावले. त्याने त्या पार्थिवाला झेलून त्याला सुद्धा डोंगरावरून खाली फेकले. मगापासून त्याने जवळजवळ तेरा कुत्र्यांना डोंगराच्या पायथ्याशी रवाना केले होते. खेचरांच्या वासाने रानटी कुत्र्यांचा कळप त्यांच्या तळावर फिरकला होता. ती कुत्री खेचरांच्या पायांची लक्तरे तोडण्याचा प्रयत्न करत होती, परंतु गौरा आणि रायाजीने त्या सर्व कुत्र्यांना मारून आपल्या तळाचे आणि खेचरांचे रक्षण केले होते. तंबूजवळ येऊन दोघांनी हातपाय स्वच्छ धुतले. गारटलेल्या हातांना त्यांनी शेकोटी समोर धरले. तितक्यात नाईक आणि मंबाजी तळावर पोहोचले. नायकाने मंबाजीला आधार दिला होता. तो लंगडत चालत होता. त्याला तसेच चालताना बघून रायाजी पटकन उठला आणि त्याच्या मदतीला धावला. काय झालं? रायाजीने त्याला तोल आपल्या खांद्यावर घेत विचारले. नायकाने आणि रायाजीने त्याला शेकोटीजवळ बसवले. जखमी अवस्थेत बरेच अंतर चालल्याने त्याचे पाय सुन्न झाले होते. त्याला ग्लानी येऊ लागली होती, तरी तो आपल्या डोक्याला झटका देऊन शुद्धीत राहण्याचा प्रयत्न करत होता. गौरा, पटकन एका भांड्यात पाणी गरम कर, त्यात मीठ टाक. मिठाच्या पाण्यात त्याचा पाय बुडवून ठेव. ह्यामुळं सिंहिणीच्या दाताने होणारा जंतुसंसर्ग टाळता येईल. नाईक घाईघाईत म्हणाले. काय? सिंहिणीच्या दाताने होणारा जंतुसंसर्ग म्हणजे मंबाजीला सिंहिणीने? गौराने डोळे विस्फारून विचारले. होय, पण हा आपला बहादर त्यांना पुरून उरला. तीन सिंहिणी आणि एक सिंह, चौघांना चित केलंय या पठ्ठ्याने. रायाजी आणि गौराने मंबाजीकडे आश्चर्यचकित होऊन पाहिले. सिंहाला तुम्ही घायल केलं नाही? मंबाजी कणत पुटपुटला. हो, पण तरी सुद्धा त्याला थोपून ठेवण्याचं श्रेय तुलाच मिळायला हवं. नायकाने त्याचा खांदा पकडून त्याला आधार देत म्हटले. गौराने लगेच पाणी गरम करून त्यात मीठ घातले आणि ते मिठाचे पाणी तिने मंबाजीच्या जखमेवर ओतले.
रायाजीने तोपर्यंत हळद, मीठ आणि नारळाच्या तेलाचे मिश्रण बनवून घेतले. सैनिक किंवा गुप्तहेर आपल्यासोबत कायम हळद, मीठ आणि नारळाचे तेल बाळगत असत. कधीही जखम झाली तर उपचार करण्यासाठी त्या गोष्टी उपयोगी पडत असत. मिठाच्या पाण्याचा जखमेला शेक मिळताच डोळे मोठे करत मंबाजीने आपल्या दोन्ही हातांच्या मुठी आवळून धरल्या. जणू त्याने वेदनांना मुठीत जकडून ठेवले होते. तोंडातून किंकाळी मात्र त्याने फुटू दिली नाही. जणू आपल्या सहनशक्तीचा परिचयच तो देत होता. नायकाने आपल्या बटव्यातून पिंपळाची साल आणि शिसवाची साल काढून रायाजीला दिली. मंबाजीच्या धोतरात गाठ मारून ठेवलेल्या गुळवेलाच्या काड्या घेतल्या. संसर्गाच्या उपचारांसाठी असलेल्या या औषधींचा उपयोग आता मंबाजीला देखील होणार होता. रायाजी गुळवेलाच्या काड्या पाण्यात उकळू लागला. काढा बनवत असताना त्याने नायकांना सहज प्रश्न विचारला, नाईक, पहिल्या मुक्कामातच आपल्याला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला, तेव्हा गणदेवीपर्यंत ह्याच जंगलातून जायचं म्हणजे जरा अवघडच असेल आणि ह्या अशा जंगलातून लुटलेला खजिना घेऊन जाणंही बेताचंच ठरणार. आपण मोगली चौक्यांना उठवण्याचं नियोजन करू शकलो असतो, म्हणजे आपण त्या चौक्या संपून आपल्या सैन्याला तिकडून मार्ग दिला असता. गौराने देखील आपले मत मांडले. चौक्यांना उडवल्यानं मोगल सतर्क होतील. सरळ मार्गाने लूट घेऊन गेलो तर पाठलाग करून ते आक्रमण सुद्धा करतील. आपल्याला ते टाळायचं आहे. आणि राहिला प्रश्न ह्या जंगलाचा, तर नायकांनी हळूच दृष्टी तंबूच्या टोकावर टाकली. टोकावर तो गरुड पक्षी बसला होता. त्याच्याकडे बघून नाईक पुढे म्हणले, ह्या जंगलाचा राजा आपल्यासोबत आहे. हे जंगल ज्याचं साम्राज्य आहे तोच आपल्या ह्या मोहिमेचा खरा सूत्रधार आहे. कोण? रायाजी आणि गौरीने प्रश्नार्थक नजरेने नायकांच्याकडे पाहिले. नायकाने डोळे बारीक करून त्या गरुड पक्षाकडे पाहत किंचित स्मितहास्य करत म्हणाले, आप्पाजी रामोशी.